नाताळ सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्याने ठाणे शहरातील प्रमुख बाजारपेठांमध्ये खरेदीचा उत्साह शिगेला पोचला आहे. ख्रिसमस ट्री, नाताळ तारे, विद्युत रोषणाई, रंगीबेरंगी सजावटीचे साहित्य यामुळे बाजारपेठा उजळून निघाल्या आहेत. ख्रिस्ती बांधवांसह इतर नागरिकही घर, चर्च, कार्यालय व गृहसंकुलने सजवण्याकरिता मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या वस्तूंची खरेदी करतायत. ठाण्यात ख्रिस्ती समाजाची संख्या लक्षणीय असल्याने दरवर्षी येशू जन्मोत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. यंदा बाजारामध्ये सांताक्लॉज डॉल, सांताक्लॉजचा पेहराव, ख्रिसमस टोपी, स्नोमॅन, रेनडियर, सजावटीच्या वेली, भेटकार्ड, भेटकागद, आकर्षक पिशव्या अशा विविध वस्तू उपलब्ध आहेत. विशेषतः लहान मुलांना खेळण्यासाठी या सगळ्या वस्तूंची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा सजावटीच्या साहित्यांच्या किमती स्थिर राहिल्याने ग्राहकांना दिलासा मिळाला आहे, अशी माहिती अनुप होलसेल मार्केटमधील विक्रेत्यांनी दिली आहे. नाताळ हार व नाताळ ताऱ्यांना विशेष मागणी या काळामध्ये असून हार एकशे वीस ते सहाशे रुपये, पर्यावरणपूरक नाताळ तारे शंभर ते पाचशे रुपयांपर्यंत उपलब्ध आहेत. एकूणच नाताळच्या उत्साहामुळे ठाण्यातील बाजारपेठा सध्या गजबजलेल्या दिसत आहेत.
पंप सिग्नल ठाणा मार्केटमध्ये आपल्याला पोस्टर, बॅनर असे विविध प्रकारचे बेल बिल असे उपलब्ध आहे. प्रत्येक म्हणजे वेगवेगळ्या रेटचे आहेत, म्हणजे शंभरपासून तीसपर्यंत असे वरती पण आहे, दोनशे ऐंशी पाचशेपर्यंत असे वेगवेगळ्या प्रकारे आहेत. याला स्नोफ्लेक म्हणतात, याचे चाळीस रुपयापासून स्टार्ट आहे. बरं ते स्टार आहेत, त्यामध्ये पण तीस रुपयापासून स्टार्ट आहे, तीस ते शंभरपर्यंत. ते सँटामध्ये पण आहेत वेगवेगळे प्रकार, त्यात पण आहेत तीसपासून स्टार्ट ते दीडशेपर्यंत असे आहेत वेगवेगळे प्रकार. ते मेरी क्रिसमस नाव, त्यामध्ये पण वीस रुपयापासून स्टार्ट आहे, ते दीडशे दोनशे इथपर्यंत आहे. बेलमध्ये बेलमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत, जसे पाहिजे त्या त्या प्रकारे आहेत. स्नोमॅनमध्ये पण प्रकार मिळतील बघायला, त्यांचे पण वेगवेगळे भाव आहेत. साईज पाहिजे ती मिळू शकते यात, वेगवेगळे प्रकारमध्ये मिळतील. बॉल, स्टार, सफेद. हे गार्लँड आहे, गार्लँडमध्ये पण भरपूर प्रकार आहेत, डिझाईन पण वेगवेगळे आहेत. ते पण वीस रुपयापासून स्टार्ट आहे, वीस रुपयापासून स्टार्ट आहे. त्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. एकशे वीस पासून स्टार्ट आहे. लाईटवाले रीत, त्यामध्ये रीतमध्ये पण भरपूर प्रकार आहेत,
ऑप्शन आहे याच्यामध्ये.
ऑप्शन भरपूर आहे.
पाहिजे त्या प्रकारे आहे. यामध्ये पण वीस रुपयापासून स्टार्ट आहे. लाईटवाले बेल्ट आहेत, तीन चार साईज आहेत.
स्मॉल.
स्मॉलपासून स्टार्ट आहे. मध्ये पण दोन तीन साईज आहेत आणि स्टार्टिंग आहे पन्नास. हे तुम्हाला दोनशेपासून अवेलेबल आहे. फॅन्सीमध्ये आहेत अडीचशेपासून रेट चालू. हे रेंडियर आहे, एकशे चाळीसपासून स्टार्ट आहे. मोठे रेंडियर. फॅन्सी बॉल, यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत. फॅन्सी फॅन्सी सेंटा लाईट आहे, याचा रेट दोनशे वीसपर्यंत आहे. म्हणजे वेगवेगळे असे आहेत, दोनशे वीसपासून स्टार्ट आहे. यामध्ये चाळीसपासून स्टार्टिंग आहे. ते वेगवेगळे असे ट्री पण अवेलेबल आहे आमच्याकडे. म्हणजे पॅकिंग बिकिंग करून ठेवायला पण आपल्याला यांचा भाव म्हणजे आठशेपासून स्टार्ट आहे फोल्डिंगमध्ये. छोट्या म्हणजे तीस रुपयापासून स्टार्ट आहे. तीस ते तुम्हाला दीडशे दोनशे असे आहेत. पण तुम्हाला खूप अशा व्हरायटी मिळतील. त्यामध्ये पण तीस तीसपासून स्टार्ट आहे. तीसपासून ते तीनशे चारशेपर्यंत मिळू शकता, अवेलेबल आहे. ट्री आहेत, साधे ट्री आहेत, ते तुम्हाला बाराशे पंधराशे दोन हजार तीन हजारापर्यंत अवेलेबल आहेत.